Someshwar Reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar reporter.
नमस्कार, मी महेश जगताप. आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील वाघेवाडी या ठिकाणी. वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांनी त्यांचे बारामती तालुक्यातील वाघेवाडी या ठिकाणी असलेले चौदा गुंठे क्षेत्रावरील सातबाऱ्यावरील त्यांच्या वडिलाचे नाव बदलून घेतल्याचा प्रकार उघड झाला आहे. आपण पाहू शकता, हेच ते चौदा गुंठे क्षेत्र. साधारणतः ह्या क्षेत्राची सध्याची किंमत दीड कोटी रुपयाच्या आसपास असून त्या ठिकाणी प्लॉट विकणे आहे असा सुद्धा बोर्ड लावला आहे. आपण समोरच पाहू शकता, निरा बारामती रस्ता या ठिकाणी वाहताना दिसत आहे. गेले अनेक दिवसापासून पूजा खेडकर यांच्या कुटुंबाच्या पाठीमागं शिसेमारा लागला असून त्यांच्या अनेकांवर कायदेशीर कारवाई देखील करण्यात आलेली आहे. सनदी अधिकारी पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांनी साधारणतः चौदा वर्षापूर्वी हे क्षेत्र खरेदी केलं होतं. त्यावेळेस सातबाऱ्यावरती त्यांचं दिलीप धोंडीबा खेडकर असं नाव होतं. ते काल त्यांनी बदलून दिलीप कोंडीबा खेडकर असं केलं आहे. अगोदरच नावांच्या घोळात हे चाललेलं प्रकरणात खेडकर कुटुंबाच्या पाठीमागं अजून एक शिसेमारा लागण्याचे चिन्ह दिसत आहे. नक्की दिलीप धोंडीबा खेडकर कोण, दिलीप कोंडीबा खेडकर कोण, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कॅमेरामन विजय लकडेसह मी महेश जगताप, बारामती.